नुकतंच आंबेडकर जयंतीला अगदी जाणीवपूर्वक अपमानित करण्यात आलेले एसंशीचे प्रमुख एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्रामध्ये यापुढे माजलेली जातीय आणि राजकीय जी दलदल आहे ती आपण सदानंद मोरे यांची भाषणं ठेवून महाराष्ट्र धर्माचा जागर करणार आहोत महाराष्ट्रभर असा निर्धार करणारे राज ठाकरे या दोघांची भेट शिवतीर्थावर झाली. आणि ही भेट सामाजिक होती, राजकीय होती की मैत्रीची होती? मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या असताना, समोर ठेपलेल्या असताना ही भेट खरोखर मैत्रीची होती असं जे सांगितलं जातं आणि आपण त्यावर विश्वास ठेवावा हे शहाणपणाचं तर नक्कीच लक्षण असणार नाहीये. ही भेट राजकीयच होती. मनसे काय म्हणते, मनसे म्हणते भाजपा आमच्याकडे मताची भीक मागते आणि हे एकनाथ शिंदेची शिवसेना काय म्हणते, आमचा पदोपदी सरकारमध्ये अपमान होतोय, तो अपमान कमी पडतोय की काय, या अजित पवारांच्या माध्यमातून सुद्धा आमचा अपमान केला जातो. आम्हाला काय जे सरकारमधनं निधी मिळत नाही, आम्हाला पालकमंत्री पद मिळत नाहीत, आम्हाला हव्या त्या गोष्टी सरकारमध्ये असून सुद्धा मिळत नाहीत. म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा सरकारवर नाराज आहेत आणि आता या दोघांनी मिळून मग ह्या भाजपवर दबाव आणण्याचा त्यांच्या दोघांचा प्रयत्न आहे का? का भाजपला सुद्धा हेच अपेक्षित आहे? या दोघांची भेट झाल्यानंतर एकनाथ शिंदे बाहेर पडतात आणि म्हणतात आम्ही मी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता आणि ते स्नेहभोजनामध्ये आणि आम्ही त्या जुन्या आम्ही दोघांनी एकत्रित काम केलेलं आहे आणि बाळासाहेबांच्या आठवणी, आम्ही दोघांनी बरोबर केलेले कामं आणि ह्या गप्पामध्ये एवढा वेळ कसा गेला ते सुद्धा कळालं नाही. आणि आमच्या दोघांच्या विचारामध्ये खूप मोठं साम्य आहे, आमचे विचार जुळतात. मग खरोखर या दोघांचे विचार जुळतात का? या दोघांनाही नेमकं एकत्रित येऊन महानगरपालिका निवडणुकाला सामोरं जायचंय का? माहीममध्ये जो अनुभव राज ठाकरेंना एकनाथ शिंदेंनी दिला होता की जे सदा सरवणकरांना तिकीट दिलं जिथं अमित ठाकरे उभे होते आणि मग त्या दोघांच्या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले होते. म्हणजे उद्धव ठाकरेंचा उमेदवार तिथे निवडून आला हा पूर्णपणे एकनाथ शिंदेमुळेच आला होता ना. मग तीही नाराजी आता ती कुठेतरी दूर झालेली दिसते आहे. पण हे एकनाथ शिंदे म्हणतात की आता आमच्या दोघांमध्ये ते दुरावा मिटलेला दिसतोय आणि ते आता आमच्या दोघांमध्ये साम्य म्हणून सांगतात. पण खरोखर या दोघांमध्ये साम्य आहे का हो? विचार केला तर जे राज ठाकरे बाळासाहेबांच्या हयातीत बाहेर पडतात आणि स्वतःचा पक्ष स्थापन करतात, स्वतःचा स्वाभिमान कुठेही गहाण ठेवत नाहीत. बाळासाहेब ज्यावेळी सांगतात ना स्वतःचं कर्तृत्व स्वतःच्या पायावर उभं करा आणि स्वतःचे फोटो वापरा, तर अगदी ठामपणे स्वतःचा फोटो बॅनरवर लावून राज ठाकरेंनी आपला पक्ष स्थापन केलेला आहे. स्वाभिमानानं मन मनसैनिकामध्ये स्वाभिमान भरलेला आहे आणि ते मनसे ते मनसे प्रमुख राज ठाकरे आणि हे एकनाथ शिंदे, जी सेना बाळासाहेबांनी स्थापन केली, त्यांनी वाढवली, जी उद्धव ठाकरेंनी सांभाळली, ती शिवसेना माझी आहे, तो पक्ष माझा आहे हे सांगणारे आणि आता पदोपदी सरकार दरबारी लाचारी स्वीकारणारे. म्हणजे प्रत्येक वेळी लाचारी नाही का हो, की प्रत्येक वेळी जे काही मिळालंय आतापर्यंत ते एकतर संघर्ष करून, एकतर रस्त्यावर उतरून, नाहीतर एकतर रुसून फुगून, म्हणजे यांना आतापर्यंत एकनाथ शिंदेंना भाजपनं जे काही दिलं, म्हणजे सरकार स्थापनेपासूनच एकनाथ शिंदे नाराज, या बातम्या आतापर्यंत चालूच आहेत ना, आणि ते नाराजी नाट्य आणखीन काही थांबायला तयार नाहीये. मग हे एकनाथ शिंदे जे हे म्हणतायत की आमच्या दोघांमध्ये साम्य आहे, ते कसं असू शकतं? यावर भाष्य करताना हे संजय राऊत म्हणाले की या एसंशीचे प्रमुख हे अमित शहा आहेत. आणि यावर उत्तर कुणी दिलं? संजय शिरसाटांनी दिलं. संजय शिरसाट म्हणतात, होय आमचे प्रमुख हे अमित शहा आहेत. जर संजय शिरसाट म्हणतायत अमित शहा हे आमचे प्रमुख आहेत, तर मग मात्र गोष्ट संपली ना. मग जे काही अजित पवार निधी देत नाही ते स्वतः ठरवून करू शकतात. अजित पवार जर निधी देत नसतील तर देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याशिवाय अजित पवार तसे वागूच शकत नाहीत. पालकमंत्रीपद रायगडचं मिळत नसेल आणि जर एकनाथ शिंदेच्या सेनेची ताकद ही ह्या अजित पवारांपेक्षा मोठी आहे, तरी त्यांना जर पालकमंत्रीपद मिळत नसेल एक रायगडचं, एका जिल्ह्याचं, तर मग हे आणि अजित पवारांच्या त्या पक्षाला मिळत असेल तर हे देवेंद्र फडणवीसांनी ठरवल्याशिवाय थोडंच होणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी जे एकनाथ शिंदे नाराज होऊन धावतायत, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांना एकतर दिल्लीत जावं लागतं अमित शहाकडे, आणि आता काल परवा जे अमित शहा आले होते त्यांनी दोन वेळा एक स्वतंत्र बैठका घेऊन नाराजी व्यक्त केली म्हणे, आणि त्या तशा बातम्या पण आल्या बाहेर की जे अजित पवार हे आम्हाला निधी देत नाहीत, आमच्या फायली अडवून ठेवतात, आमची विकास कामं करत नाहीत, त्या निधी न मिळाल्यामुळे आम्हाला पुढे जाता येत नाही. म्हणजे खरोखर मग जर या तक्रारी केल्या गेल्या असतील तर अजित पवार म्हणतात अमित भाई शहा किंवा देवेंद्र फडणवीस मला तर काहीच बोललेले नाही आहेत, यात या गोष्टीत तथ्यच नाही. मग एक हे जे अजित पवार, हे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा, म्हणजे अजित पवारांचं एवढं धाडस होऊ शकतं का हो की देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांच्या इच्छेव्यतिरिक्त ते एकनाथ शिंदेंना डावलतील असं वाटतं का? आणि जर खरोखर डावललं जात असेल तर अमित शहा एका मिनिटात सांगू शकतात ना, अजित पवारजी आप ऐसा मत करो असं म्हणू शकतात. बरं, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे दोघांचंही जर एवढं सख्य आहे तर हे देवेंद्र फडणवीस सुद्धा अजित पवारांना सांगू शकतात. म्हणजे प्रत्येक वेळी अजित पवारांच्या डोक्यावर खापर फोडणं नाराजीचं आता हे कुठेतरी थांबवावं लागणार आहे, कारण सरकारलाच आता हे एक येसंशी हे गळ्यातलं लोढणं वाटू लागलेलं दिसतंय. येसंशी फार अपमानित करण्यासारखं वाटतं का हो? येसंशी उबाठा जर अपमानित करणारा नसेल, आता तुम्हाला तुम्हालाही वाटू शकतं मी येसंशी येसंशी म्हणतो, हे अपमानित करण्यासारखं आहे, कमी लेखण्यासारखं आहे एकनाथ शिंदेंना. नाही ना, अजिबात नाही, हे कमी लेखण्यासारखं नाही. उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना जसं म्हणतो आपण तसं येसंशी जर म्हटलं तर ते कुणाला लाजीरवाणं अपमानास्पद वाटायची काही गरज नाही. आणि जर खरोखर स्वाभिमानी आहेत एकनाथ शिंदे तर त्यांनी स्वतःचा फोटो लावून ते राज ठाकरे सारखं त्यांची सेना शिंदे सेना म्हणून त्यांच्यामध्ये बाळासाहेब ठाक बाळासाहेब ठाकरेंचं कुठेही फोटो वापरणार नाही. बाळासाहेब ठाकरे जर जिवंत असते त्यांच्या हयातीमध्ये असं घडलं असतं. जे राज ठाकरेंना बोलू शकतात पुतणे आहे, ते एकनाथ शिंदेंना काय म्हणाले असते? ऐ स्वतःचा फोटो लावा, काय कर्तृत्व मिरवायचंय ना ते स्वतःच्या हिमतीवर पक्ष स्थापन करा, इथे कुठे दरोडा घालायला आले, हेच बोलले असते बाळासाहेब. आणि ते म्हणाले असते की आता तुम्हाला शिवसेनेच्या मुळावर घाव घालायला ही कमळाबाईची सुपारी घेऊ नका असं सुद्धा बोलले असते. यांनी सुपारी घेतली म्हणले असते कमळाबाईची. मग हे जसं राज ठाकरे स्वाभिमानी आहेत तसे एकनाथ शिंदेची तुलना त्या दोघांबरोबर होऊ शकत नाही. आणि खरोखर पक्षप्रमुख कोणाला म्हणावं? पक्षप्रमुख ज्यांची पक्षातली भांडणं, कार्यकर्त्यातली भांडणं, पदावरच्या जे काही नियुक्त्या हे जो करतो त्याला पक्षप्रमुख म्हणतात.
इथं जर अमितभाई शहा, देवेंद्र फडणवीस, शिंदेचे कोणते आमदार मंत्री नसावेत असावेत ते ठरवण्याचा अधिकार एकनाथ शिंदेना नाहीये, नव्हताच. आणि जी पदं घ्यायची ते सुद्धा अधिकार एकनाथ शिंदेना नव्हता. मग हे पक्षप्रमुख कसं म्हणता येईल यांना? मग जे ठरवायचंय ते एक जे ठरवतात ते अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस ठरवतात. आणि त्याला जर दुजोरा हे संजय शिरसाट देत असतील की हा आमचे होय आहेत आमचे, तुम्हाला काय करायचंय असं म्हणत असतील, तर मग ही जी दोघांची बैठक आहे, दोघांची जी भेट आहे शिवतीर्थावरची, हे स्नेहभोजन हे नाराजीचं भोजन आहे का, की का दबाव वाढवायचा आहे, का जाणीवपूर्वक राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्रित यावेत, भाजपा स्वतंत्र लढेल आणि उद्धव ठाकरे स्वतंत्र लढतील, मग हे तिरंगी लढत होईल. आणि यामध्ये गेल्या वेळी ब्याऐंशी जागा होत्या, आता बहुमत आणू म्हणजे कुठेतरी शिवसेनेच्या अस्तित्वावर, मुळावर घाव घालण्यासाठी म्हणून हे दोघे एकत्रित येऊन भाजपचं षडयंत्र तर राबवत नाहीत ना? आपल्याला काय वाटतं की जर हे स्वतंत्र लढले तर आता भाजपा स्वतंत्र लढेल, पण मनसे भाजप मनसे जायचं जरी म्हणाली आणि भाजपा कधीही घेऊ शकणार नाही युतीमध्ये, भाजपा आणि मनसेची युती होऊ शकत नाही. उत्तर भारतीय, राजस्थानी, मारवाडी, गुजराती, ते भैये म्हणतात ते कुणीही भाजपला मतदान करणार नाही, त्यामुळं ती युती होणच नाही. आणि एकनाथ शिंदेची युती आपल्याबरोबर करून हे गळ्यातलं लोटणं जेवढं बाहेर काढता येईल तेवढं काढलेलं बरं. मग हे जर दोघे एकत्रित येऊन लढणार असतील आणि यामध्ये भाजपचे मनसुबे मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा महापौर बसवायचा असं जर त्यांची रणनीती असू शकते काय, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. हा भाजपचा डाव आहे का हे मनसे आणि एसंशी या भाजपावर दबाव आणण्यासाठी एकत्र येत आहेत का त्यांना शिवसेनेच्या मुळावर घाव घालायचा आहे? ज्या ताटात खाल्लं, जिथे वाढले तेच झाडावर, त्याच मुळावर यांना कुऱ्हाड चालवायची आहे. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.